जकाती टॅरिफ म्हणजे काय आपण हे मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता त्याच्यामधील पुढचा भाग म्हणजे जकातीचे वर्गीकरण किंवा प्रकार, हे काय करत आहोत आपण अभ्यासत आहोत. म्हणजे महाराष्ट्राचे पात्रता चाचणी म्हणजे सेटमधील जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिकचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. आणि त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र. आणि ह्या टॉपिकमधील जकाती टॅरिफ हा एक आहे घटक आहे. मग ह्या घटकामधीलच एक उपघटक आहे तो म्हणजे जकातीचे वर्गीकरण किंवा प्रकार, classification and types of tariff. आता याची सुरुवात आपण मागच्या व्हिडिओपासून केलेली आहे. म्हणजे जकातीचं वर्गीकरण प्रामुख्याने 3 भागामध्ये केलं जातं, हे मागील व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये एक आहे हेतूवर आधारित वर्गीकरण, दुसरा आहे आरंभ आणि अंतिम ठिकाणावर आधारित वर्गीकरण आणि तिसरा आहे देशवार भेदभावावर आधारित वर्गीकरण. आता ह्या तिन्ही भागांचे आणखी उपप्रकार पडतात. म्हणजे हेतूवर आधारित वर्गीकरणाचे 4 उपप्रकार पडतात. त्याच्यामध्ये महसुली जकात, संरक्षणात्मक जकात, प्रत्याघात जकात किंवा प्रतिकार जकात, हे चारही प्रकार आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मग त्याच्यामध्ये आपण त्या चारही प्रकारांची व्याख्या एकदम सोप्या शब्दामध्ये आणि उदाहरण समजेल अशी उदाहरणं सुद्धा आपण काय केलेले पाहिलेले आहेत. आणि दुसरा भाग आहे तो म्हणजे आरंभ आणि अंतिम ठिकाणावर आधारित वर्गीकरण, त्याचे सुद्धा उपप्रकार पडतात. मग तेच उपप्रकार काय करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे जकातीच्या वर्गीकरणामधील हा जो दुसरा भाग आहे आरंभ आणि अंतिम ठिकाणावर आधारित वर्गीकरण, याच्यातील जे उपप्रकार आहेत ते आपण काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासणार आहोत. आणि हा जो तिसरा भाग आहे देशवार भेदभावावर आधारित वर्गीकरण, हा तिसऱ्या भागामधील जे उपप्रकार पडतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण आरंभ आणि अंतिम ठिकाणावरून जकातीचे केलं जाणारं वर्गीकरण. आता याच्यामध्ये सुद्धा 4 उपप्रकार पडतात. त्याच्यामध्ये पहिला आहे विशिष्ट कर, खास कर, त्याला स्पेसिफिक ड्युटीज म्हटलं जातं. दुसरा आहे मूल्य आधारित कर, त्यालाच ॲडव्हॅलोरम ड्युटीज असं म्हटलं जातं. तिसरा आहे संयुक्त जकाती, कंपाऊंड ड्युटीज म्हटलं जातं. आणि सरकते प्रमाण शुल्क, स्लायडिंग स्केल ड्युटीज, हे 4 उपप्रकार पडतात. आता ह्याची सुद्धा आपण सविस्तर माहिती घेऊया, व्याख्या आणि उदाहरणद्वारे आपण समजावून घेऊ, एक एक पाहूया. बघा आता विशिष्ट कर, त्यालाच खास कर म्हटलं जातं, स्पेसिफिक ड्युटी. आता आधी व्याख्या बघूया आपण, स्क्रीनवरती तुम्हाला व्याख्या दिसत असेल. बघा व्याख्येमध्ये काय सांगितलेलं आहे की आयात वा निर्यात वस्तूंचे परिमाण मोजण्याचा जो एकक असतो त्या प्रत्येक एककागणिक एक निश्चित किंवा ठराविक रक्कम आकारली जात असल्यास त्याला विशिष्ट कर म्हणतात. आता याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे तर जे वस्तूचं परिमाण आहे ते परिमाण मोजण्याचा जो एकक आहे, म्हणजे मोजमाप ज्याच्या ज्या एककाच्या आधारावर केलं जातं, ज्या एककामध्ये केलं जातं त्या प्रत्येक एककागणिक काय आहे इथं एक निश्चित किंवा ठराविक रक्कम आकारली जाते, त्यालाच विशिष्ट कर असं म्हटलं जातं किंवा खास कर म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये त्या युनिट मागे त्या वस्तूच्या प्रत्येक युनिट मागे ठराविक रक्कम आकारली जाते आणि इथं वस्तूची किंमत बदलली तरी कर समान राहतो.
वस्तूची किंमत इथं काय झाली, बदलली तरी कर समान राहतो. आता ही व्याख्या समजली असेल. आता तुम्हाला वस्तूची किंमत बदलली तरी कर समान राहतो हे जर अवघड वाटलं असेल, समजलं नसेल, आता उदाहरण मी समजावून सांगितल्यावरती लवकर लक्षात येईल. बघा आपण उदाहरणाद्वारे ते समजावून घेऊ. बघा आता साखर, आता तुम्हाला तुमच्या आईनं दुकानातून साखर आणायला सांगितली. आता तुम्ही दुकानामध्ये गेला तर दुकानदाराला तुम्ही काय म्हणता, मला साखर द्या असं म्हटल्यावर तो साखर दुकानदार तुम्हाला विचारतात किती किलो साखर द्यायची. म्हणजे साखर ही कशामध्ये मोजली जाते तर किलोमध्ये मोजली जाते. मग तुम्ही त्यांना सांगाल की अर्धा किलो द्या, 1 किलो द्या, 5 किलो द्या. हां, त्यानुसार तुम्ही खरेदी करून जेवढी रक्कम होईल तेवढी काय कराल तुम्ही त्या दुकानदाराला द्या. म्हणजे ही साखर काय केली, किलोमध्ये मोजली. मग 1 किलो साखर जर घेतल्यानंतर इथं कर किती आकारणी केलेली आहे, 10 रुपये. बरोबर. या साखरेचं मोजमाप कशामध्ये केलेलं आहे, किलोमध्ये. म्हणजे हे जे एकक आहे त्या एककावरती कर किती आकारलेला आहे, निश्चित केलेला आहे, 10 रुपये. मग याची किंमत किती का असेना, 40 असू दे, 40 रुपये असू दे, 50 रुपये असू दे, 100 रुपये असू दे, कितीही असू दे, तिथं त्याचा विचार केला जात नाही. याचं जे एकक आहे, जे मोजमाप केलं जातं त्याच्यावरती काय होतं, कर निश्चित केला जातो, कर ठरवला जातो. बघा लक्षात आलं का की ह्या विशिष्ट करामध्ये वस्तूच्या किमतीशी काही संबंध नसतो, तर त्या वस्तूचं kilo, litre, dozen, ton, unit ही जी एकक आहेत याच्यावरती काय होतं, कर ठरत असतो. एक निश्चित काय केली जाते, किंमत आकारली जाते. आणखी तुम्हाला लक्षात येईल बघा. बघा आता तांदूळ आहे. आता तांदूळ सुद्धा काय केला जातो, किलोमध्ये मोजला जातो का लिटरमध्ये मोजला जातो? साहजिकच किलोमध्ये मोजला जातो. म्हणजे दुकानात तुम्ही 1 किलो तांदूळ द्या म्हणता किंवा 10 किलो तांदूळ द्या म्हणता. मग आता किलो हे एकक असल्यामुळं त्या किलो ह्या एककाला किती कर आकारलेला आहे, 10 रुपये कर आहे. आता साखर घेतल्यानंतर बघा किलोमध्येच घेतली तर 10 रुपये कर होता. मग तांदूळ घेतल्यानंतर इथं काही करामध्ये बदल झालाय का, 20 रुपये 30 रुपये झालाय का, तर नाही. का, तर त्याचं एकक काय आहे, किलो आहे, सारखं आहे. म्हणजे किलोमध्ये जे जे गोष्टी मोजमाप केलं जातं त्याचा कर काय आहे, 10 रुपये निश्चित केलेला आहे. एका किलोला किंवा प्रति किलोला 10 रुपये कर निश्चित केलेला आहे. मग तिथे किंमत किती का असू दे, साखरेची 40 रुपये किंमत होती, तांदळाची 70 रुपये किंमत आहे, म्हणजे 70 रुपये किलो किंमत आहे. मग इथं साखरेची किंमत ही तांदळापेक्षा कमी आहे किंवा तांदळाची किंमत ही साखरेपेक्षा जास्त आहे, इथं काय त्याचा विचार केलाय का, तर नाही. इथं ह्या किमतीचा काही विचार केला जात नाही. याचं जे एकक आहे त्याच्यावरती कर ठरतो. बरोबर. मग तुम्ही गहू घ्या, ज्वारी घ्या, काही घ्या, किलोमध्ये ज्या वस्तू घ्यायची जे मोजमाप किलोमध्ये केलं जाईल त्या वस्तूंचा प्रति किलोला काय दर असणार आहे, 10 रुपये असणार. मग तुम्ही 5 किलो घ्या, 10 किलो घ्या, त्याच्यानुसार तो काय होणार आहे, कर जो असेल त्याच्या रकमेमध्ये वाढ होत जाईल. ओके, तुम्हाला हे एककाचं लक्षात आलं का? बघा आता पुढे आणखी एक उदाहरण समजावून सांगते.
बघा, आता आमरस आहे. आता आमरस कसा मोजला जातो? किलोमध्ये मोजला जातो का? तर नाही. आमरस तुम्ही आता आमरस प्यायला गेला तर तिथं काय म्हणता, मला 1 लिटर आमरस किंवा अर्धा लिटर आमरस द्या. हां, मग इथं हे आमरस हे लिटरमध्ये मोजलं जातं, त्याचं मोजमाप लिटरमध्ये केलं जातं. बघा, मग आता इथं आमरस तुम्ही घेतल्यानंतर प्रति लिटर काय आहे, कर किती आहे? 2 रुपये कर. म्हणजे प्रति लिटर 1 लिटर कर, 1 लिटर आमरस घेतला तर 2 रुपये कर, 2 लिटर घेतला तर 4 रुपये कर. म्हणजे इथं लिटरनुसार काय झालेलं आहे, इथं कर ठरलेला आहे. मग आता इथं 1 लिटर घेतला असा म्हणून 10 रुपये कर आकारलेला आहे. किलोला जो साखर किंवा तांदळाला जो तांदूळ विकत घेताना जो 10 रुपये कर आकारला होता तोच इथं ठेवलेला आहे का लिटरला सुद्धा? तर नाही. ह्या एककानुसार तो काय झाला, कर बदलला. मग त्याची किंमत किती असू दे, तुम्ही 1 लिटर आमरस घेतला 100 रुपये असू दे, 150 रुपये असू दे किंवा 200 रुपये असू दे, इथं किमतीचा काही विचार केलेला आहे का? तर नाही. इथं जे एकक आहे त्याच्यानुसार काय झालेला आहे, कर इथं निश्चित झालेला आहे. म्हणजे किंमत किती पण असू दे पण कर काय असतो, लिटर प्रमाणे कायमच असतो. बघा, किलोमध्ये तुम्हाला समजलं, लिटरमध्ये समज. आता लिटरमध्ये तुम्ही कोणताही द्रव पदार्थ विकत घेतला तरी काय होणार आहे, त्याचा कर प्रति लिटरला काय असणार आहे, 2 रुपये कर असणार आहे. ओके, पुढे बघा, आता तुम्ही चहा पीत आहे आणि तो चहा पिताना तुम्हाला बिस्किट खायचं आहे, तुम्हाला बिस्किट खायची इच्छा झाली. आता बिस्किट घरातलं संपलेलं आहे, मग तुम्ही जर बिस्किट दुकानात विकत घ्यायला गेला तर तुम्ही एक बिस्किट द्या म्हणता का? तर नाही. काय करता, एक पॅकेट खरेदी करता, बरोबर, एक पुडा खरेदी करता. मग एका पॅकेट मागे 5 रुपये कर आहे. बघा, एका पॅकेटमध्ये किती रुपये कर आहे, 5 रुपये कर आहे. मग एक पॅकेट घेतला तर किती रुपये होणार, 5 रुपये द्यावे लागतील. 2 म्हणजे किंमत सोडू ना, किंमत आणि हा कर. 2 पॅकेट घेतला तर 10 रुपये कर, 3 पॅकेट घेतला 15 रुपये कर. म्हणजे जसे तुम्ही पॅकेट घेत जाशील, पुढे घेत जाशील तशी कर काय होणार आहे ते त्या पटीत वाढत जाणार. मग ही ह्या पुड्याची किंवा ह्या पॅकेटची किंमत किती इथं विचारात घेतल्या का? तो 20 रुपयाला आहे का 30 रुपयाला आहे का 50 रुपयाला आहे, कितीला हे विचारात घेतलंय का? तर नाही. फक्त इथं कर काय आहे, एका पॅकेट मागे 5 रुपये कर आहे. हे काय केलेलं आहे, इथं कर निश्चित केलेला आहे. म्हणजे ह्या युनिट मागे काय केलेलं आहे, 5 रुपये कर निश्चित केलेला आहे. बघा, किलोमध्ये 10 रुपये कर होता, बरोबर, लिटरला 2 रुपये कर होता, म्हणून आता इथं पॅकेटला सुद्धा 10 रुपये किंवा 2 रुपये असा कर केलाय का? तर नाही. या एककागणिक काय झालेला आहे, ठराविक कर काय केलेला आहे, निश्चित केलेला आहे. किलोला 10 रुपये कर निश्चित केला होता, लिटरला 2 रुपये कर निश्चित केला होता प्रति लिटर, प्रति किलो प्रति लिटर, आणि एक पॅकेट मागे 5 रुपये कर निश्चित केलेला आहे. त्यालाच काय म्हटलं जातं, विशिष्ट किंवा खास प्रमाणावरती आधारित कर असतो. याच्यामध्ये जे मापन असेल, मोजमाप जी एकक असतील त्याच्यावरती काय होतं, त्या युनिटवरती कर ठरत असतो. एक काय केली जाते, किंमत निश्चित केली जाते, त्यालाच विशिष्ट कर म्हटलं.
म्हणजे याच्यामध्ये किंमत कितीही बदलली, वाढली, कमी झाली, काही इथं फरक पडत नाही. किमतीमध्ये, करामध्ये काही फरक पडत नाही. कर हा काय असतो इथं मात्रेवरती ठरतो. म्हणजे थोडक्यात आयात शुल्क आहे ते आयात शुल्कावरती काय केलं जातं, म्हणजे विशिष्ट कर हा काय आहे जो आयात वस्तूंच्या प्रतिभौतिक एककावरती ठरत असतो. तुम्हाला आता विशिष्ट कर म्हणजे काय समजलंच असेल. आता एवढी 2-3 उदाहरणं झालेली आहेत, तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल. आता त्यानंतर पुढचा प्रकार आहे बघा, दुसरा आहे मूल्याधारित कर. मूल्याधारित कर किंवा त्यालाच मूल्यानुसार कर असं सुद्धा म्हटलं जातं, ॲड व्हॅलोरम ड्युटीज. आता मूल्याधारित कर म्हणजे काय ते आधी समजावून घेऊ, व्याख्या बघूया. तुम्हाला स्क्रीनवरती व्याख्या दिसत असेल बघा. आता व्याख्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जेव्हा आयात निर्यात व्यापारातील वस्तू किंवा सेवांचे मूल्य किंवा किंमत विचारात घेऊन त्यावर कर आकारले जातात त्यास मूल्यानुसार किंवा मूल्याधारित कर असे म्हणतात. आता इथं काय केलेलं आहे, वस्तू किंवा सेवांचं मूल्य किंवा किंमत, प्राइस किंवा व्हॅल्यू इथं काय केलेले आहे, विचारात घेतलेली आहे आणि त्याच्यावरती कर आकारला गेलेला. बघा लक्षात आलं का? पहिला प्रकार आपण विशिष्ट कर बघितला, त्याच्यामध्ये मूल्य विचारात घेतलं होतं का, तर नाही, किमतीचा तिथं विचार केला नव्हता, त्याचं जे एकक होतं त्याच्यावरती किंमत कर आकारला जात होता. आता इथं काय आहे तर त्याचं जे मूल्य असेल, त्या वस्तूची किंमत जी असेल त्याचा विचार करून काय केलेलं आहे, त्याच्यावरती कर आकारला जातो. त्यालाच काय म्हटलं जातं, मूल्याधारित कर असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये वस्तू किती रुपये किमतीची आहे त्यावरती कर ठरत असतो. आता हे आपण उदाहरणाद्वारे सुद्धा बघूया. म्हणजे मूल्याधारित कर हा वस्तूच्या जी वस्तू आहे त्याच्या किमतीच्या टक्केवारीनं आकारला जातो. किंमत वाढली की कर सुद्धा वाढतो आणि किंमत कमी झाली की कर सुद्धा कमी होतो. बघा आता उदाहरणाद्वारे लगेच लक्षात येईल. आता तुम्हाला स्क्रीनवरती चित्र दिसत असेल, मोबाईलचं चित्र आहे, एक मोबाईलचं उदाहरण घेतलेलं आहे. आता हे तुम्हाला समजण्यासाठी घेतलेले आहे हे चित्र. याची किंमत जी घेतलेली आहे ती त्या मोबाईलची तेवढीच किंमत असेल किंवा एखादी जाहिरात करण्याचा उद्देश याच्यामध्ये नाही. आपल्याला फक्त हे समजून मूल्याधारित कर म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. बघा आता सुरुवातीला एक मोबाईल खरेदी करायचा आहे, त्याची किंमत आहे 10,000 रुपये. त्या वस्तूची मोबाईलची किंमत किती आहे, 10,000 रुपये. आणि कर किती लावलेला आहे, 10% लावलेला आहे. बघा 10% कर आहे. कोणताही मोबाईल घ्या, 10% कर आहे. पण किमतीनुसार मूल्याधारित कर मध्ये काय सांगितलं की वस्तूची किंमत किती आहे त्याच्यानुसार कर आकारला जातो, किमतीनुसार. मग आता 10,000 रुपये ह्या मोबाईलची किंमत आहे तर त्याचा 10% म्हणजे किती होणार, तर 1,000 रुपये. म्हणजे हा मोबाईल खरेदी करताना तुम्हाला 1,000 रुपये काय करावं लागेल, कर द्यावा लागेल किंवा तिथं कर आकारला जाऊ शकतो. बरोबर.
त्यानंतर दुसरा मोबाईल घ्यायचा आहे, त्याची किंमत जर जास्त असेल, 20,000 रुपये आहे बघा. आता ह्या पहिल्या मोबाईलपेक्षा दुसऱ्या मोबाईलची किंमत ही काय आहे, जास्त आहे. हां, आता इथं 20,000 रुपये ह्या मोबाईलची किंमत आहे, पण कर किती टक्क्यामध्ये, 10% आहे. करामध्ये 20% 25% झालाय का, तर नाही, कर 10%च आहे, पण किंमत काय झालेली आहे इथं वाढलेली आहे. मग आता ह्या 20,000चं 10% म्हणजे किती होतील, 2,000 रुपये. म्हणजे इथं 2,000 रुपये कराच्या रूपामध्ये काय करावे लागतील, ती रक्कम द्यावी लागेल. आणखी मोबाईलची किंमत जर जास्त महाग मोबाईल घ्यायचा असेल किंवा जास्त किमतीचा मोबाईल घ्यायचा असेल तर समजा 50,000 रुपयाचा मोबाईल विकत घ्यायचा आहे. आता हा 50,000 रुपयाच्या मोबाईलवरती कर किती आहे, 10%च आकारणी आहे. आता या तिन्ही चित्रामध्ये किंवा तिन्ही मोबाईलमध्ये कर 10%च आहे. कराच्या इथं 15% 20% झालेला आहे का, तर नाही. तिन्हींचे टक्के कर किती आहे, 10% मध्येच आहे, पण किंमत काय झालेली आहे वस्तूची, त्या मोबाईलची किंमत काय झालेली आहे, वाढलेली. आता 50,000 रुपयाचं 10% किती होतील, 5,000 रुपये इथं काय होणार, कर आकारणी होणार. म्हणजे किंमत जास्त असेल तर काय होणार, कर जास्त द्यावा लागेल. बघा आता इथं 10,000 रुपयापेक्षा 20,000 रुपये जास्त आहेत, 20,000 रुपयापेक्षा 50,000 जास्त आहेत. तसंच काय झालेलं आहे इथं टक्क्यामध्ये कर तोच आहे, समानच आहे, 10%च आकारणी आहे, परंतु या कराच्या रकमेमध्ये काय झालेलं आहे, त्या किमतीनुसार काय झालेलं आहे, वाढ झालेली आहे. आणि त्यालाच काय म्हटलं जातं, मूल्यानुसार कर असं म्हटलं जातं किंवा मूल्य आधारित कर. म्हणजे वस्तूची किंमत जशी आहे त्याच्यावरती कर काय झाला, काय कराची रक्कम काय होते ठरत असते किंवा आकारली जाते. म्हणजे हे जे शुल्क आहे ते वस्तूचं वजन किंवा इतर मोजमाप लक्षात घेत नाही. विशिष्ट शुल्क किंवा विशिष्ट कर जो बघितला त्याच्यामध्ये ते मोजमाप ज्या पद्धतीनं ज्या एककामध्ये केलं जातं त्याच्यावरती काय केलं जातं, कर आकारला जातो, त्याच्यावरती कर ठरत असतो. इथं तसं केलं जातं का, तर नाही. इथं काय केलं जातं, तर वस्तूच्या किमतीवरती इथं काय केलं जातं, कर आकारणी केली जाते. म्हणजे वस्तूच्या भौतिक प्रमाणापेक्षा वस्तूचं मूल्य हाच ह्या मूल्यानुसार शुल्काचा काय आहे, आधार आहे. थोडक्यात तुम्हाला इथं हा मूल्यानुसार कर लक्षात आला असेल. म्हणजे ह्या याच्यामध्ये वस्तूंची आयात आणि काय केलं जाते, इथं श्रीमंत लोकांकडून हा काय केला जातो, उपभोग आयात केली जाते किंवा ह्या वस्तूंचा उपभोग घेतला जातो. कारण आणि उलट काय होतं, कमी किमतीच्या वस्तू ही काय आहे, जकातीचं ओझं आहे, त्यामुळे काय होतं तिथं ती कमी पडते. त्या वस्तूंचा उपभोग हा देशातील गरीब लोक घेत असतात. म्हणजे वेगवेगळ्या देशांनी आकारलेल्या मूल्यानुसार शुल्काचा एकमेकांबरोबर सहजपणे तुलना करता येते. तुम्हाला मूल्यानुसार कर थोडक्यात लक्षात आला असेल. व्याख्या आणि उदाहरण तुम्हाला लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा बघा, तेच उदाहरण आता घेतलं तसंच आहे, ते पण समजावून सांगते बघा. आता 10% कर आकारणे एखाद्या वस्तूवरती. आता मला समजा पेन घ्यायचा आहे, कोणतीही वस्तू घ्या तुम्ही, मला पेन घ्यायचा आहे तर त्याच्यावरती 10% कर आकारलेला आहे, मूल्य आधारित कर लावलेला आहे. आता तो पेन समजा त्या पेनाची किंमत 100 रुपये आहे, पेनाची किंमत किती आहे? 100 रुपये आहे. मग आता हे 100 रुपयाला 10% कर आकारले तर 100 रुपयाचे किती होतील? 10% 10 रुपये होतील. त्याच वस्तूची किंमत म्हणजे त्याच पेनाची किंमत जर समजा 200 रुपये असेल किंवा 200 रुपयाचा मला पेन घ्यायचा आहे तर त्याच्यावरती 10% म्हणजे किती होणार? 20 रुपये कर आकारणे, कराच्या रूपामध्ये रक्कम द्यावी लागेल. तोच पेन किंवा दुसरा पेन, जरा महाग पेन, मला चांगल्या क्वालिटीचा पेन मला 500 रुपयाचा घ्यायचा, म्हणजे हे काय 100 रुपयाचे चांगल्या क्वालिटीचे नसतात असं काही नाही, मी फक्त तुम्हाला समजावून सांगते. जर वस्तू तो पेन मला 500 रुपयाचा पडला किंवा 500 रुपये त्याची किंमत असेल तर त्याचं काय होणार? 10% किती होणार? 50 रुपये कर. म्हणजे इथं किंमत जास्त असेल, किंमत जसजशी वस्तूची वाढत गेलेली आहे तसं कर काय गेलेलं आहे? जास्त होत गेलेलं आहे, वाढत गेलेलं आहे. आणि जर उलट बघितलं किंमत कमी कमी होत गेली, 500, 200, 100 अशी होत गेली तर कर सुद्धा काय झालेला आहे इथं कमी कमी होत गेलेला आहे. आणि हा जो कर लावला हा कसा गेला? वस्तूच्या किमतीवरती आकारलेला आहे. वस्तूची किंमत जशी वाढत जाईल तसा कर सुद्धा काय झालेला आहे? वाढत गेलेला आहे. यालाच मूल्यानुसार किंवा मूल्याधारित कर असे म्हणतात. आता दोन प्रकार तुम्हाला लक्षात आले असतील, विशिष्ट कर आणि मूल्यानुसार कर. तिसरा प्रकार बघा, संयुक्त जकाती, कंपाऊंड ड्युटीज. आता संयुक्त म्हणजे काय तर एकत्रित. आता एकत्रित याच्यामध्ये काय केलं जातं तर आधी जे दोन प्रकार बघितले, विशिष्ट कर आणि मूल्यानुसार कर, यांचा एकत्रित विचार ह्या संयुक्त जकातीमध्ये केला जातो कंपाऊंड ड्युटीजमध्ये. तुम्हाला आता हे संयुक्त जकाती देण्यात आलंच असेल. आता व्याख्या सुद्धा आपण बघूया. बघा स्क्रीनवरती तुम्हाला व्याख्या दिसत असेल. बघा, जेव्हा देशाचे सरकार आयात वस्तूवरती वस्तूचे भौतिक आकारमान, भौतिक आकारमान म्हणजेच विशिष्ट कर आणि त्यांचे मूल्य यांचा, त्यांचे मूल्य म्हणजे मूल्यानुसार कर यांचा संयुक्त विचार करून शुल्क आकारते, या दोन्हींचा एकत्रित विचार करून शुल्क आकारते तेव्हा त्या शुल्कांना संयुक्त जकाती असं म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं? विशिष्ट कर प्लस मूल्य आधारित कर या दोन्हींचा एकत्रित परिणाम ह्या संयुक्त जकातीमध्ये होत असतो. लक्षात आलं? आता हे आपण उदाहरणाद्वारे सुद्धा समजावून घेऊ. बघा आता इथं उदाहरण तुम्हाला स्क्रीनवरती पेट्रोलचं घेतलेलं आहे. आता प्रति लिटर 5 रुपये कर. आता विशिष्ट कर म्हणजे काय? त्या एककावरती लावलेला कर. आता लिटर हे एकक आहे, त्याच्यावरती कर किती लावलेला आहे? 5 रुपये प्रति लिटर. 1 लिटर घेतलं तर 5 रुपये, 2 लिटर घेतले तर 10 रुपये. आता हे तुम्हाला समजलंच असेल, लक्षात आलंच असेल. त्यानंतर किमतीवरती 10% कर आहे. किमतीवरती 10% कर आहे. हा काय आहे? मूल्य आधारित कर. बघा हे दोन करांचा एकत्रित विचार काय केला जातो? संयुक्त करामध्ये, संयुक्त जकातीमध्ये केला जातो. बघा आता उदाहरण बघा.
समजा पेट्रोलची किंमत 100 रुपये असेल, आता 1 लिटर मला पेट्रोल घ्यायचं आहे. आता पेट्रोलची किंमत 100 रुपये आहे. आता 100 असू दे, मी समजण्यासाठी घेतले, 200, 150 असू दे, 120 असू दे, 140 असू दे, फक्त समजण्यासाठी 100 रुपये किंमत घेतलेली आहे. तर आता 1 लिटर पेट्रोल घेतलं तर काय होणार बघा, 1 लिटर पेट्रोल आता लिटरमध्ये आहे तर याचा विशिष्ट कर काय होणार? विशिष्ट कर हा एककावरती ठरतो. प्रति लिटर एककाला विशिष्ट कर काय आहे तर 5 रुपये आहे. म्हणजे 1 लिटर घेतलं तर 5 रुपये होणार, 2 लिटर घेतलं तर 10 रुपये होणार. पण मी इथं काय केलेलं आहे, 1 लिटर पेट्रोल घेतलेलं आहे तर त्याचं काय होणार 5 रुपये प्लस मूल्याधारित कर. आता मूल्याधारित कर कसा ठरतो तर किमतीवरती, वस्तूच्या किमतीवरती. आता किंमत किती आहे तर पेट्रोलची किंमत 1 लिटरची किती आहे 100 रुपये, त्याला किती टक्के कर आकारलेला आहे 10%. मग 100चे 10% किती झाले 10 रुपये. हा मूल्याधारित म्हणजे 5 रुपये अधिक 10 रुपये, विशिष्ट कर प्लस मूल्याधारित कर, या दोन्हींचं काय होतं संयुक्त कर. म्हणजे 5 अधिक 10 इथे किती झाले 15 रुपये प्रति 1 लिटरला झाले. हां, 15 रुपये हा काय झाला संयुक्त कर. म्हणजे ह्या दोन्ही करांचा परिणाम ह्या संयुक्त करावरती होत असतो. ह्यालाच काय म्हटलं जातं कंपाऊंड ड्युटीज किंवा संयुक्त जकाती असं म्हटलं जातं. तुम्हाला थोडक्यात लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढचा प्रकार आहे बघा, चौथा प्रकार सरकते प्रमाण शुल्क, स्लायडिंग स्केल ड्युटीज. आता व्याख्या आधी समजावून घेऊ बघा. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर वस्तूंच्या बदलणाऱ्या किमतीनुसार जेव्हा आयात शुल्कही बदलते तेव्हा त्याला सरकते प्रमाण शुल्क असे म्हणतात. आता या व्याख्येमध्ये काय सांगितलेलं आहे तर वस्तूंच्या बदलणाऱ्या किमतीनुसार वस्तूंची किंमत कमी झाली किंवा जास्त झाली, कमी जास्त झाली म्हणजे बदलली तर तेव्हा आयात शुल्कही बदलतं, तेव्हा त्याला सरकते प्रमाण शुल्क असं म्हणतात. तेव्हा त्याला सरकते प्रमाण शुल्क असं म्हणतात. बघा, म्हणजे हे जे सरकते प्रमाण शुल्क आहे हे किमतीनुसार दर याच्यामध्ये कमी जास्त होतो. किंमत कमी झाली तर कर वाढतो आणि किंमत जास्त झाली तर कर कमी होतो. मग ह्या सरकते प्रमाण शुल्क यालाच चल प्रमाण शुल्क असं सुद्धा म्हणतात. आणि याच्यामध्ये दर स्थिर राहत नाही, म्हणजे जी किंमत असते ती काय होत नाही, स्थिर राहत नाही. आता हे उदाहरणाद्वारे आपण समजावून घेऊ. बघा, समजा भारताने परदेशातून गहू आयात केला, परदेशातून काय केलेलं आहे इथं गहू आयात केलेला आहे. जर गव्हाची किंमत परदेशामध्ये कमी झाली, परदेशामध्ये गव्हाची किंमत कमी झालेली आहे तर भारत सरकार काय करतं, आयात शुल्क वाढवतं. का वाढवतं तर देशातील शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी, देशातील जे शेतकरी आहेत त्यांचं संरक्षण करण्यासाठी. आता आयात शुल्क वाढवल्यामुळे काय होईल, तर आयातदाराला काय होईल, जास्त पैसे द्यावे लागतात, त्यामुळे बाजारात त्या वस्तूंची किंमत वाढेल आणि साहजिकच त्या आयात केलेल्या वस्तूंची किंमत वाढल्यामुळं देशातील ग्राहक जे आहेत ते काय करतील, देशी उद्योगांना काय करतील, जास्त खरेदी करण्याकडं त्यांचा कल वाढेल. म्हणजे बाहेरून येणाऱ्या वस्तू महाग झाल्यामुळे लोक देशात बनवलेल्या वस्तू विकत घेऊ लागतात, त्यामुळे देशी उद्योगांना इथं काय होते, मागणी वाढते आणि त्यांना प्रोत्साहन मिळते. म्हणून इथं भारत सरकार काय करेल, आयात शुल्क वाढवेल देशातील शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी. आणि जर गव्हाची किंमत परदेशामध्ये जास्त झाली, आता सुरुवातीला काय झाली, ती कमी झाली, त्यावेळी आयात शुल्क वाढवलं होतं, आणि गव्हाची किंमत परदेशामध्ये जास्त झाली तर सरकार आयात शुल्क काय करतं, कमी करतं, जेणेकरून लोकांना गहू महाग मिळू नये. आता परदेशामध्ये जास्त झाली तर आयात शुल्क वाढवलं तर काय होणार, त्याची किंमत आणखी जास्त होणार, त्यामुळे ते ग्राहकांना, देशातील ग्राहकांना ते परवडणारं नसेल, त्याच्या किमती वाढतील. त्यामुळे इथं सरकार काय करेल, त्याचा आयात शुल्क कमी करेल. म्हणजे किंमत जशी बदलते तसं काय होतं, शुल्क किंवा कर सुद्धा बदलतं. त्याला काय म्हटलं जातं, सरकते प्रमाण शुल्क, सरकते स्लायडिंग स्केल ड्युटी. त्याच्यानुसार काय होतं, जशी किंमत कमी झाली किंवा वाढली त्याच्यानुसार शुल्क सुद्धा कमी किंवा वाढतं. आता बघा तुम्हाला चार्टमध्ये पण समजेल. आता वस्तूची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारभावात त्याच्यामध्ये जर कमी झाली, उदाहरण 10 रुपये किलो असेल आणि लावलेलं शुल्क म्हणजे आयात करताना जे लावलेलं शुल्क आहे त्या इथं वस्तूची किंमत दुसऱ्या देशामध्ये जर कमी असेल तर इथं काय केलं जातं, आयात शुल्क जास्त लावलं जातं 30%. त्यामुळे काय होईल, शेतकऱ्यांना, इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना संरक्षण मिळेल. म्हणून शुल्क इथं काय केलं जातं, जास्त लावलं जातं. तेच जर 20 रुपये किलो लावलं आणि दुसऱ्या देशामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये 20 रुपये किलो शुल्क असेल तर इथं काय केलं जातं, मध्यम म्हणजे 20%च ठेवलं जातं, साधारण दर ठेवला जातो. आणि ते जर जास्त झालं तर इथं काय केलं जातं, आयात शुल्क काय केलं जातं, कमी केलं जातं. कारण आधीच जर जास्त किंमत असल्यामुळं आयात जर महाग केली तर त्यामुळं काय होतं, ती वस्तू खूपच महाग होईल, म्हणजे स्थानिक ग्राहकांना ते परवडणार नाही. त्यामुळे तिथं काय केलं जातं, कमी शुल्क कमी लावला जातो. म्हणजे जशी जशी किंमत बदलेल तसं काय केलं जातं, शुल्कामध्ये बदल केला जातो. किंमत कमी झाली शुल्क जास्त, कर जास्त होतो, आणि किंमत वाढली तर शुल्क कमी होतं. त्यालाच काय म्हटलं जातं, सरकते प्रमाण शुल्क असं म्हटलं जातं. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये अंतिम किंवा आरंभ स्थानावरून पडणाऱ्या प्रकारामध्ये विशिष्ट कर बघितला, मूल्य आधारित कर बघितला, संयुक्त कर बघितला, सरकते प्रमाण शुल्क बघितला. बघा थोडक्यात बघा, विशिष्ट करामध्ये काय होतं, प्रमाणावर, म्हणजे जे किलो, लिटर, युनिट आहे याच्यावरती आधारित कर ठरतो, किमतीवरती अवलंबून नसतो. उदाहरण आपण बघितलेलीच आहेत. साखरेचं, तांदळाचं बघितलं किंवा आमरसाचं बघितलं किंवा पेट्रोलचं म्हणा, हे काय झालं, विशिष्ट कर झाला. याच्यामध्ये किमतीशी याचा काही संबंध नसतो. मूल्य आधारित करामध्ये काय होतं तर वस्तूच्या मूल्यावरती, व्हॅल्यू प्राइसवरती, किमतीवरती टक्केवारीनं कर लावला जातो. इथं किंमत काय आहे, महत्त्वाची आहे. तिसरा प्रकार बघितला संयुक्त कर. याच्यामध्ये वरील दोन्हीचं काय केलं जातं, एकत्र विचार करून कर लावला जातो. प्रमाणावरती प्लस किमतीवरती दोन्ही एकत्र करून लावलेला कर, त्याला संयुक्त कर असं म्हटलं जातं. याच्यामध्ये संयुक्त कर कंपाऊंड ड्युटीमध्येच काय केलं जातं, हे देशी उद्योगांना संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून हे संयुक्त कर हे काय अतिशय महत्त्वाचं आहे किंवा आदर्श पद्धत आहे. त्यानंतर चौथा प्रकार बघितला सरते प्रमाण शुल्क. याच्यामध्ये काय होतं, आयात निर्यात, आयात करताना जे शुल्क वस्तूची जी किंमत असते त्याच्यानुसार काय केलं जातं, आयात शुल्क कमी जास्त केलं जातं. म्हणजे वस्तूच्या किमतीनुसार काय केलं होतं शुल्कामध्ये, आयात शुल्कामध्ये सुद्धा, आयात करामध्ये सुद्धा काय होतं, कमी जास्त होत असतं. त्याला काय म्हटलं जातं, सरते प्रमाण शुल्क असं म्हटलं जातं. चारही प्रकार आपण सविस्तर इथं मुद्देसूद सोप्या भाषेमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला. धन्यवाद.